नमस्कार मंडळी, तर आज आहे शुक्रवार आणि आज आहे नाश्ता बनवते. आज पुराच्या बाप्पाला सुट्टी आहे. तर हे बघा, हे मेंदूवड्याचं पीठ तयार केलं आहे आणि आज मेंदूवडे बनवते. तर त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकते, कढीपत्ता बारीक करून ठेवलेला आणि कोथिंबीर आणि मीठ अगोदर मी टाकलं होतं आणि मिक्स करून ठेवलं होतं मी फ्रीजमध्ये. म्हणजे कसं मी रात्रीच वाटून ठेवलं होतं ना हे. आणि थोडंसं जिरं टाकते, मिक्स करून घेते. चांगलं मिक्स झालंय, बघू शकता. तर वडे करायला घेऊया, चला तर मग. आणि या चाळणीवर करणार आहे, बघणार करून. म्हणजे मी असं चाळणीवर कधी केलं नाही, पण आता हे दाखवतात ना व्हिडिओमध्ये असं याच्यात टाका म्हणून. तर बघूया आता गोल येतात काय हो. फोटो काढताय की काय
अरे माझाच रे, ते सेल्फी काढतोय.
का?
व्हिडिओ करायला पाहिजे.
अच्छा, दुसऱ्याला सांगा ना काढायला कोणतरी.
नाही, मी तिकडे जाणार आहे ना आता अमरनाथला.
कामाला आता कुठे कामाला जाताय?
हा, कामाला नाही, अमरनाथ. अमरनाथ.
अच्छा, तिकडे चाललाय? काय बोलता रे वा, कधी?
हा, तिकडे काश्मीर जुलैमध्ये. मी एक मी एकटाच.
एकटेच? अरे वा वा, जावा.
हम्म.
व्हिडिओ व्हिडिओ कॉल करून दर्शन दाखवा आम्हाला.
हा, बघूया.
माझा नंबर घेऊन जावा.
हा,
जायला तर मिळणार तर मला केदारनाथ ना, अमरनाथला. हा, त्या शंगाच्या पिंडी बर्फाच्या.
ते ते बर्फाचं तयार होतं बघ.
अच्छा अच्छा, तिकडे चाललाय.
अभिजीत वहां बैठे बैठे हमारी फोटो उतारी है। जब देखे साड़ू के को तो हंस हंस के पेट फूल रहे है, तो जो पास
तर हे बघा असं झालंय, बघूया टाकून. तर प्रयोग प्रयोग सक्सेस झालेला आहे. <laughs> घाबरून घाबरून टाकत होती, म्हणजे मी हातानेच करायची पहिली, पण कसं हाताला पीठ चिकटतं ना, मग ते सगळं हे वाटतं. मग ते असं हे बरं आहे ना, असं हाताला काय जास्त लागत नाही पीठ.
ना तो ये गोली पॉइंट टू टू की है ना पॉइंट
पहिला टाकलाय पाण्याचं, साबणचा धुतला, झारा धुतला ना, ते पाण्याचं थेंब असणार तो.
बाबा करे
तर दुसरं टाकून बघते.
तुझे मालूम है जब जब तू कंफ्यूज होता है ना तब तब तू ऐसो ही हत्यो है, ऐसो ही हत्यो है। हंसी में अपनी गलतियां छुपाने की कोशिश करता है।
हे बघा,
फोटो का येत नाही रे त्यांचा?
हे बरं आहे ना, सोपं. आमच्या शेजारचे अंबरनाथ अमरनाथ अमरनाथ ना शंकराच्या पिंड्या आहेत ना बर्फाच्या, तिकडे चालले आहेत. तर ते बोलवते माझ्याशी खिडकीतून.
एकदम ठीक है, मेरी समझ में नहीं आ रहा कंट्रोल किसकी बंदूक से चलाई है तुमने?
हे बघा दुसरा टाकते. तर हा बघा छान आलाय, बघू शकता.
अरे तो मैं और क्या कह रहा हूँ फिर?
आलाय.
हेलो, तो हम लोग भी बॉडी में से बुलेट निकाल लेते हैं, है ना? सर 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 मेरी बात सुनिए। नहीं, अरे मुझे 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 बोलने तो दीजिए आप। हाँ? देखिए सर, आप हमारी सबसे
मी बारीकच गॅस ठेवलाय, बारीक गॅसवर, कारण तेल चांगलं तापलंय ना, नाही तर मग ते आतून कच्चे राहणार आणि वरतून एकदम लाल लालसर दिसणार. पण कसं गॅस बारीक केलाय त्याच्यामुळे कसं आतून पण चांगलं शिजणार.
चैलेंज मत कीजिए।
चला तर मग असे सगळे मी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते.
जब तक गन नहीं ढूंढेंगे ना सर, आपकी फॉरेंसिक लैब में कदम नहीं रखेंगे। अरे सर, सर वादा है आपकी फॉरेंसिक लैब में घुसेंगे नहीं।
तेलकट पण नाहीये, छान असं झालंय.
वो भी कह रहे हैं। अब आप उड़ेंगे हवा में।
चला आता सर्व काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. बघा आपले मेंदूवडे छान तयार झालेले आहेत आणि आता मी चटणी वाटली आहे. तर हे बघा छान असे आपले मेंदूवडे तयार झाले आहेत. आता मी सांबार नाही बनवलाय, कारण सांबार बनवायला मला वेळ नाही आणि एकटेच पूर्वाचा बाप्पा एकटाच खाणार आहे, त्याच्यामुळे तो म्हणाला नको म्हणून परत ते सांबार बनवणार उरणार, तर त्याच्यासाठीच बनवले आहेत खास. तर मग आणि सांबार बनवायला वेळ पण नाही मला, कारण का मला जायचं आहे बाहेर. तर तुम्हाला मी दाखवेन कुठे चालली आहे. या सर्वांनी मेंदूवडे खायला देते तिच्या बाप्पाला, पूर्वाच्या बाप्पाला देते नाश्ता. चला तर मग ब्लॅकी इथे झोपलाय, गोलू इथे झोपलाय आणि दगडू इथे झोपलाय आणि बाकीचे कुठे कुठे बाहेर झोपले असतील. आणि ओरी आमची इथे झोपली आहे. ओरी दिसणार नाही, ब्लॅक कलर आहे ना गारव्यामध्ये. आताचा कुकर लावला फक्त. कालची डाळ आहे, भाजी आहे गवारीची. आज शुक्रवार आहे तरी पण मी काय मच्छी वगैरे घेतली नाही. बाप्पा काही जेवणार नाही आहे. आणि आता मी मी बाहेर चालली आहे. मी काही जेवली नाही, मी आल्यानंतर जेवणार आहे, कारण का मला दोन वाजलेत आणि मला बाहेर जा अर्जंटमध्ये बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे मी आल्यानंतर जेवेन. म्हणजे उशीरच होणार आहे जेवायला, चार काय पाच काय किती वाजते सांगू शकत नाही. तर अर्जंट जायचं आहे आणि जेवली काय मग मला ते क नाहीच जमत बाहेर जायला, त्यामुळे मी बाहेर जायचं असतं तर जेवतच नाही. तर मी कुठे चालली आहे तर तुम्हाला मी दाखवते. चला तर मग निघूया, तयारी झाली आहे माझी पटापट आणि अर्जंटमध्ये जायचं आहे, त्याच्यामुळे मी घाईमध्ये आहे. बघा ते केस पण नाही विंचरले, असं बुचड्या काढलाय. चला तर तुम्हाला दाखवते.
तर हा रस्त्यावरचा बुबू आहे, तो खूप सिरियस आहे. मी सकाळी त्याला बघितलं पण मला काय राहवलं नाही, तर मी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यासाठी मी बाहेर निघाली आहे. खूप सिरियस आहे म्हणून घाईघाईत कामं करून बघा दोन माणसं बसली आहेत बाकड्यावरती, पण त्यांना वाटत नाही की आपण हेल्प करावी. असं म्हणजे असं काम करायचं सोपं नाही आहे. ज्याच्या मनामध्ये हृदयामध्ये खरंच प्रेमळ भावना हृदयामध्ये असतील किंवा काय सांगू आता बोलू तुम्हाला.
पुढे घ्या थोडी. नाही झाले ते जाणार तर मग.
पूर्ण याचा पस गळतोय, दिसणार नाही. दाखव तिथे बघ. तर ह्याला डॉक्टरकडे घेऊन चाललोय आम्ही, कारण का हा सिरियस आहे, एकदम सिरियस झालाय. त्याला चालता वगैरे येत नाहीये. आणि त्याच्या जो पस त्याचा गाल आहे ना पूर्ण सुजले होते दोन, त्यासारखा गाल पूर्ण सुजला होता आणि त्याच्यामध्ये सगळं रक्त आणि पस खूप बाहेर येत होता. सगळ्या माशाने त्याला खात होत्या. त्याच्यामुळे ना त्याला डॉक्टरकडे अर्जंट घेऊन जाणं गरजेचं होतं. म्हणून मी पटापटा कामं केली आणि आता घेऊन जातो. तर बघू ॲडमिट वगैरे केलं तर चांगली गोष्ट आहे, तर प्रयत्न तर करणार आहे. आणि रस्त्यावर असा पडून राहणार, इकडनं तिकडनं येणार, लाथ मारून जाणार, हळहळ बोलणार, पाणी टाकणार असं. तर हे बघा ह्याला चादीत गुंडाळलंय, पूर्ण पस गळतोय त्याचा. या साईडला ना जखम झाली आहे, त्या गालाला ना त्याला जखम झाली आणि त्याच्यामध्ये पू आणि रक्त येत आहे आणि त्याला उठता वगैरे येत नाही अजून, ते एकदमच सिरियस कंडिशन मध्ये आहे. म्हणून त्याला डॉक्टरकडे घेऊन जातो. तर म्हणजे याला डॉक्टरकडे घेऊन जायचं म्हणजे दोन दिवसापासून, म्हणजे मला वाटतं दोन चार दिवस झाले असतील तो आजारी आहे. तर काल एक आमच्याकडे भाऊ शिवा भाऊ म्हणून आहे, त्याने नेलं होतं त्याला डॉक्टरकडे, इंजेक्शन वगैरे देऊन आणलं. पण काही म्हणजे ते औषध दिल्यामुळे आहे ना त्याला मला वाटतं ते फुटलं, म्हणजे सूज आली होती गालाला आणि ते ते फुटलं. आणि आता फुटलं म्हटल्यानंतर ते पूर्ण स्प्रेड स्प्रेड होणार आणि मग सगळं त्याच्या अंगाला लागणार आणि परत त्यांना इन्फेक्शन होणार आणि किडे पडणार. म्हणून मी त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन चालली आहे. कारण का तो एवढ्या उन्हात तिथे ती सावली होती, पण लोक कशी इकडनं हळ तिकडनं हळ, ती पाणी टाकतात, कोण लाथ मारतं, त्याला उठायची पण शक्ती नाहीये. मग लोकांना माहित नाहीये ना तो आजारी आहे, सर्व कोणाच्या लक्षात येत नाही. हे लक्षात आमच्यासारख्या लोकांच्या येणार. तर मी सकाळीच गेली होती याला बघायला, तर त्याचं पूर्ण पूर्ण भिजला होता तो सगळा घाण त्याच्या त्या गालातलं जे झालं होतं ना आजार, ते सगळी घाण आहे ना निघत होती, त्याची बाहेर निघत होती आणि तो तो चाटून खात होता. बघून खूप वाईट वाटलं. म्हणून म्हटलं की चला आता आपल्याला डॉक्टर न्यावंच लागेल. आता सकाळी तर मला वेळ नसतो आणि सकाळी गेलं ना खूप गर्दी असेल, खूप लाईन असते आणि ॲडमिट करणं खूप गरजेचं आहे. तर आता बघूया काय बोलतात डॉक्टर.
तो मध्ये मध्ये उठतो ना म्हणून भीती वाटते, तो रिक्षाचा पळून जाईल. तो पळून पळणार नाही एवढी काय त्याला ताकद नाही आहे, तरी पण भीती वाटते ना, ओपन रिक्षा आहे.
राईट ना? हा राईट.
चला तर आता मी तुम्हाला दवाखान्यामध्ये
सरळ जा.
दवाखान्यात गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. इकडे काय शूट करता येणार नाही, तर आतमध्ये घेतल्यावर ह्याला आतमध्ये घेतलं ना चेकअपला तर ती शूट करू शकत नाही मी, त्यामुळे मी आतमधलं काही दाखवू शकणार नाही. चला तर तुम्हाला दाखवते. हॉर्न वाजवतो उघडणार गेट. तर हा गेट आहे आतमध्ये, खूप मोठं हॉस्पिटल आहे, देवनारमध्ये आहे, गोवंडी देवनार असा गेट आहे. गेटच्या आतमध्ये घेतात, हे प्राण्यांचं हॉस्पिटल आहे.
करायचं आहे तिथं.
तर मंडळी बुबूला ॲडमिट केलं आहे. ते म्हणाले की त्यांनाही माहीत नाही की काहीतरी तो आजार आलेला आहे. तर आमचे रिक्षावाले भाऊ आहेत ते सांगतात त्यांच्या गावाला असा आजार आला आहे, असं सूज येते, चेहरा सुजतो आणि मग ते अन्न पाणी वगैरे पित नाही, उलट्या होतात, असं बरंच डायरिया म्हणतात ते असं. म्हणजे डॉक्टर असं काय म्हणाले नाही, मग ते रिक्षावाले भाऊ म्हणतात, आम्हाला काय माहिती नाही. तर त्याला ॲडमिट केलं आहे. ॲडमिट केलं म्हणजे आता टेन्शन नाही, कारण इथे रस्त्यावर तो राहिला असता तर कोणी कोणी मारलंच असतं किंवा कोणी त्रास दिला असता आणि बिचारायला बोलता येत नाही, चालता येत नाही. आणि मग मला मग आम्हाला आमच्या आमच्यासारख्या माणसांना त्रास झाला असता की काय करावं. आता इथे ॲडमिट केलं, दीड हजार रुपये घेतले त्यांनी. सकाळी फोन केला होता ना, ते आम्हाला अडीच हजार रुपये बोलले, तर मी त्यांना त्यांना बोलले मी एवढे काय पैसे देऊ शकत नाही, मी पैसेच देऊ शकत नाही खरं तर सांगेन. तर दीड हजार रुपये तरी त्यांनी घेतले. आणि आता हे रिक्षाचं गाडी भाडं पण जाऊन दे, तो मार्गी लागला ना हेच खूप महत्त्वाचं आहे. तो जोपर्यंत ते बरं होणार होणार जोपर्यंत ते पूर्ण बरा होईल तोपर्यंत ते हॉस्पिटलमध्ये ठेवणार, जेव्हा बरा झाला की ते परत आणून त्या जागेवर सोडणार. चला तर मी आता व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.